डोंबिवली पश्चिमेकडील दीनदयाळ रोड मार्गावरील परेश म्हात्रे आणि पवन म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयात गार्नियर कंपनीच्या वतीने डोंबिवली पश्चिमेकडील महिलांना आणि पुरुषांना मोफत गार्नियर हेअर कलर लावून देण्याकरिता शिबिर आयोजित केले होते. मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी सकाळी अकरा ते पाचच्या दरम्यान मोफत हेअर कलर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. परेश म्हात्रे, पवन म्हात्रे आणि सौ वंदना संदेश म्हात्रे आणि त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाने मोफत गार्नियर हेअर कलर करण्याचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी आणि पुरुषांनी, मुलींनी या शिबिराचा लाभ घेतला. आलेल्या नागरिकांनी म्हात्रे यांचे आभार व्यक्त केले.
आणि पवन म्हात्रेंनी जो कार्यक्रम राबवत आहेत जेंट्स आणि लेडीजसाठी हेअर कलर फ्री ठेवून, तर आतापर्यंत खूप मोठा प्रतिसाद मिळतोय आणि याच्यापुढे पुढे पाच वाजेपर्यंत जो आहे तो आम्हाला क्राऊड हँडल करायचे आहे. बरेच जण कलर करून गेलेले आहेत, हायलाइट्स केलेले आहेत, कोणी कोणी सगळ्या प्रकारचा कलर जेंट्स लेडीज अगदी अमोनिया फ्री कलर्सने त्यांनी सोय करून दिलेली आहे. Thank you.
Paresh Ashok Mhatre आणि पवन म्हात्रे यांनी अ, खूप छान असा उपक्रम गाजवला इथे आणि गार्नियर हे प्रोडक्ट खरंच खूप छान आहे. सो तुम्ही इकडे येऊन बघा. आपण नेहमी कलर करतो तेव्हा खूप कॉस्टली असतं ते. इथे फ्रीमध्ये खूप छान असा अनुभव आला आहे मला.
आज अ, या कार्यक्रमाविषयी आपण
अ, तसं तर मी पहिले तर परेश दादा आणि पवन दादा दोघांचे आभी म्हणजे आ- हे करते, अ, उप- आभारी पण आहे, कारण त्यांनी अशा ह्या प्रकारच्या आता सध्या तर त्यांनी अ, गार्नियरचा कलर फ्रीमध्ये सगळ्या लोकांना हे करून देत आहेत, पण त्यापेक्षाही अधिक खूप चांगल्या चांगल्या योजना इथे राबवल्या. जसं की आपल्या वुमन्स डे होता, तो सुद्धा खूप आनंदात आणि सगळ्या महिलांना आनंद वाटेल अशा ह्याच्यातच साजरा केलाय. पुन्हा रंगपंचमीचा कार्यक्रम पण त्यांनी चांगल्या ह्याच्यात सा- साजरा केलाय आणि यापुढे आणखीन चांगले चांगले उपक्रम राबवावेत ही अपेक्षा आहे.
म्हात्रे आणि यांच्या सौजन्याने अ, हा जो कलरचा कार्यक्रम केला आहे तो खूप छान केलेला आहे आणि मी त्याचा मी पण त्याचा अ, मी आणि माझ्या मुलीने दोघांनी आम्ही त्याचा फायदा घेतलेला आहे आणि आम्हाला खूप आव- हा कार्यक्रम खूप आवडला.